परसू मला फोन केलता, बोल काय म्हणतो?
अरे ते आहे का, तुला आता काल माहित आहे आपण त्यानं समागण पार्टी बिर्टी घेतली हो.
घेतली बरोबर.
ही तर आता तुला माहित आहे हो.
घेतली.
तुला आता खरं सांगतो, मी आणि ते ऋषी आहो दोघं मिळून समाला लुटाचं काम करता हो.
लुटाच म्हणजे रे?
अरे लुटाचं म्हणजे फक्त आम्ही त्याला पोरगी बिरगी काय नाही.
हा.
हो, फक्त आम्ही त्याला आमच्या आम्ही फोटो टाकतो, चॅटिंग बिटिंग करतो.
आणि येड्या परत कळवर त्याला.
मग कळलं तर कळलं, कळच तर आपण तिघजण मिळून, मला म्हणायचं आपण तिघजण मिळून, तुला आता मी सांगितले आपण तिघजण मिळून त्याला लुटू चांगलं.
येड्या तिला का पैसे उडकून उडकून कर्ज बाजार करायला लागला.
आपल्याला काय करायचं? आपल्याला काय पण आपल्याला काय करायचं आहे?
चक्र राहिला लोक.
बाप राहू नाही तर कोण राहायचं राहू दे रे, पण आपल्याला काय, आपल्या आई झाली आपल्याला बास की.
नाही येड्या, आता परत त्याचं लोकांच्या पोटात.
बघ ऐक हो, त्याच्यात तुझा पण स्वार्थ आहे हो. बघ उद्या सकाळी विचार करून मला सांग. फक्त आपल्या ते आपल्या दोघातलं दोघाचं राहू दे. तर ऋषीला सुद्धा कळू ऐक, मी तुला तीच सांगतोय, ह्याच्यात तुझा पण स्वार्थ आहे, सकाळी विचार करून सांग मला.
मी कोणाला सांगा ना मी आपण अवघड आहे रे. बरं बरं.
जाऊ.
चालतंय, येऊ मग.
मला पण लय काम आहे.
हं.
काय काय म्हणतो? काय म्हणतो? केलता नाही मग का? हम्म? हम्म? <laughs> हा का? का रे? जरा का?
उठून जाय.
मग तमाय काय भानगड एवढी सुपारी कसं काय द्याला?
हे काय म्हाताऱ्या माणसांना चावत नाही, चावरून तोपती ते तर तीच गोळा करून द्यायला लागलो.
तू खात.
मी पण माझ्या भिंगरीचा असाच फोटो काढेन.
परसो जे ते त्याने फोटो जे टाकलेला बघितला भिंगरीचा, तेव्हापासून जिथं बघेल तिथं भिंगरीचाच फोटो दिसतोय मला.
तुला काय येडा बेडा उचल हानची लोकांना दगड बिगड लय विचार करून हो त्याचा.
मला वाटलं होतं तू जरा काय तर चांगलं सांगशील, तुझं काय वळण जात नाही, तू शेवटी हाय या वळणावरच आहे.
मी तुला बिघडून मग तुला चांगलं माझं काम सोडून तुझ्या मागे दिवसभर फिरतो, तुला बिघडून मग सांगतो, तुला समजावून. तो बाप तिला चक्री घालून मारायला आला आणि तू हे पोरासनी तो पैसे उधळायला लागावं त्यांना.
भया तू जेव्हापासून आलाय का तेव्हापासून आजपर्यंत माझ्या भाल्याचा तर एक शब्द सांगितलाच नाही. हो त्यांच्याच सारखं
तुझं भल्या सांगितलं पण तू लुस्कन म्हणून मी काय सांगतो तुला, तुला दिवस माझं काम सोडून तुझ्या मागायला फिरतो तुला का तुला बघ कसं बघायचं बघ, जाऊ दे तुझं लुस्कान माझं का चाललंय.
नाही. हो दे माझं, तुझं काय जातंय का?
अरे चल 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 चल
चल चल ना तुला चहा पागाल. चल चल.
तुला तरी चहा पाहतो.
चल
काहीच नाही निकळ.
काय करला गोड मामा ये
मग काय लागा एवढं जाऊ तुम्हाला काय वाटतं रे?
कशाची लाज द्या मामा, लाज कशी द्या?
हा, आई वडिलांनी शाळेत घालायचं आणि तुम्ही मावा खात फिरायचं. हा, लाज बी वाटते ना तुम्हाला?
एक
आई बापांनी शाळेत घालायचं तुम्हाला, तुम्ही मावा खात फिरता.
खाता हो, एक खाते आम्ही तर नाही.
ए चला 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 चला.
अरे एक खाल्लं काय तुम्ही सगळे खाता एका माळाचं आहे.
लागला निकाल
लागलाय
मार्क किती पडली?
मार्क काय भाई आपल्या आशेप्रमाणे पडली नाही रे.
काका मग पोरं लागतोय कामाला.
मार्क चांगली पडली ती म्हणून तुझं.
मार्क चांगली पडली, तशी बरी आहे ती आपल्याला.
हा लागतो मग कामाला कुठं तर.
मग आपल्याला काय मार्क कमी पडते होय रे?
होतं ला कल्याण काय होतं मग काका तिकडे काम केलेलं काय तर हाय फायदा तर.
मग आपल्याला 37% मार्क आहे ते कमी आहे ते होय रे?
स्वतःच आणि घर किती चांगली मार्क पडलेली रे?
मी समजा बरोबर सांगितलं घरी.
तर रे किती चांगली किती पडली म्हणून?
मी होय, मी 96 सांगितले ती.
हा हा, बापाला घालतो मग वाट लावतो बापा सगळे.
वाट कशाला लागते?
तुला एवढं लांब करून आम्ही तुझ्यासाठी आम्हाला तू बोलतो.